गेल्या वर्षी सिंधुदुर्गच्या राजाच्या चरणी निलेश राणे हे विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून यावेत असा नवस कार्यकर्त्यांनी केला होता. त्यानंतर भक्तांच्या हाकेला सिंधुदुर्गचा राजा पावला आणि निलेश राणे हे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार झाले. त्यांचा हा नवस आज 65 ग्रॅम सोने आणि अर्धा किलो चांदी मिश्रित सोन्याचे पाऊल अर्पण करून फेडण्यात आला.
त्याचप्रमाणे ते आज जे काय म्हणून त्यांका तिकीट मिळून ते आमदार झाल्याच्या नंतर आज तुमच्या पायचरणी जो काय म्हणून सोन्याचो आज पाय अर्पण करीन त्याप्रमाणे केलेलो असा. पुढे त्यांका ताबडतोब तुम्ही आज मंत्रीचा पद मिळवून तुम्ही आज देव गया. त्याचप्रमाणे आज त्यांच्या आज ते खासदार आज जे काय आज खासदार नारायण राणे साहेब ह्या दोन्ही उभयतांका चांगल्या प्रकारचा आरोग्य द्यावा. त्याचप्रमाणे जी काय म्हणून आज जनसेवा करतात ती त्यांच्या हातून चांगल्या प्रकारची सेवा आज जग जनतेक आज जी काय म्हणून आज सेवा करतील ती त्यांच्याकडनं आनंदात प्रमाणे आज जी काय आज पोशिंदे आज ते मायबाप असत त्यांनी आपली सगळ्या जनतेची सेवा करू होई. त्याचप्रमाणे आज देवगड तालुक्याचे ते राणे साहेब आज पालकमंत्री झालेले असत, पुढे त्यांचे जे जे काय जनतेसाठी प्रश्न मांडतील ते प्रश्न अगदी आनंदात प्रमाणे परिपूर्ण करून द्यावा आणि पुढे येणाऱ्या भाविकांकडून आनंदात तुमची सेवा चाकरी करून द्या.
ही प्रतिष्ठापना शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर GT Rane यांच्या हस्ते करण्यात आली. कुडाळ येथे सिंधुदुर्ग राजाची प्रतिष्ठापना केली गेली. 17 वर्षांपासून राणे कुटुंबियांच्या माध्यमातून ही प्रतिष्ठापना होते. यावर्षी या गणेशोत्सवाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालंय.
आज आमच्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे की गेल्या वर्षी विसर्जनच्या वेळी गणपती चरणी आम्ही प्रार्थना केली होती भक्तगणांनी की यावर्षी निलेश राणे साहेब भरघोस मतांनी निवडून आले पाहिजेत आणि मंत्रिपदाची अपेक्षा आम्ही केलेली आहे. पण आमचा नवस पूर्ण झाल्यामुळे जो काही नवस बोललेला होतो सोन्याचं पाऊल गणपतीला घालणार, ते आजच्या दिवशी संकल्प पूर्ण केलेला आहे. आणि अगदी 21 दिवस हा गणेशोत्सव आमच्या कुडाळमध्ये निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. पुढील 21 दिवस आजपासून सुरू झालेले आहेत. 21 दिवस फुल धमाल या गणेशोत्सवामध्ये असणार आहे. अनेक विविध कार्यक्रम आहेत, सेलिब्रिटीज या ठिकाणी येणार आहेत. आमच्यासाठी जे गणेशाची प्रार्थना केली होती, गेली 16 वर्ष या गणेशाची सेवा करताना आम्ही त्या गणेशाकडे अनेक मागण्या केल्या, अनेक संकल्प बोललो. एक एक संकल्प पुरा होताना यावर्षी निलेश राणे साहेब आमदार झाल्यामुळे जो सोन्याचा पाय द्यायचा होतो, तर आज गणेशाच्या चरणी निलेश साहेबांच्या मार्फत हा सोन्याचा पाय गणपतीला आम्ही अर्पण केलेला आहे. आणि 21 दिवसांचाही नवस होता, तर 21 दिवस भरगच्च कार्यक्रमांनी ही कार्यक्रमांची रेलचेल असेल आणि हा खूप मोठ्या प्रमाणात हा गणेशोत्सव आम्ही यावर्षी साजरा करणार आहोत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.